नमस्कार. आज आपण महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याबाबतचं जे परिपत्रक शासन निर्णय आलेला आहे तो आज आपण समजावून घेणार आहोत. हा शासन निर्णय 28 जून 2024 रोजी निर्गमित झालेला आहे. तर पहा, महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये ॲनिमियाचे प्रमाण 50पेक्षा जास्त आहे. तसेच राज्यातील श्रमबल पाहणीनुसार पुरुषांची रोजगाराची टक्केवारी 59.10% व स्त्रियांची टक्केवारी 28.70% इतकी आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेता महिलांच्या आर्थिक आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे. महिलांचे आरोग्य व पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यात विविध योजना राबवण्यात येत आहेत. महिलांचा श्रमसहभाग पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याचे प्रस्तावित आहे. शासन निर्णय: राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. योजनेचा उद्देश: राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणे. योजनेचे स्वरूप पहा. पात्रता कालावधीदरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण सक्षम बँक खात्यात दरमहा 1500 रुपये इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र किंवा राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे रुपये 1500पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारा पात्र महिलेस देण्यात येईल.
योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला. योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता: लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला, किमान वयाची 21 वर्ष पूर्ण आणि कमाल वयाची 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न किंवा रक्कम रुपये 2.50 लाखापेक्षा जास्त नसावे, म्हणजे 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. अपात्रता. तर पहा, कोण अपात्र ठरणार आहेत पहा. ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे ती महिला अपात्र आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे ती महिला अपात्र आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणेद्वारा कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे रुपये 1500पेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर ती अपात्र ठरेल. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे. ज्यांच्याकडे चार चाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत. सदर योजनेचा पात्रता आणि अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कार्यवाही करण्यात येईल. आता पहा, सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्र असणे आवश्यक आहे. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाच्या उत्पन्नाचा दाखला, म्हणजे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे, त्यापेक्षा जास्त असू नये. बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. लाभार्थ्याची निवड कशा पद्धतीने करण्यात येईल ते पहा.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थीची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्यांचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरिता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे निश्चित करण्यात येत आहेत. एक आहे ग्रामीण भाग, अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत आणि ग्रामसेवक यांनी संबंधित जिल्हा महिला बालविकास अधिकारी यांच्याकडे सादर करायचं आहे. तर पहा, अंतिम मंजुरी ही संबंधित जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालची समिती करेल. नागरी भागामध्ये अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र यांच्याकडे तुम्हाला लाभार्थ्यांचा अर्ज स्वीकृती, तपासणी, अपलोड करणे चे काम देण्यात आलेले आहे. तर पहा, नियंत्रण अधिकारी आयुक्त महिला व बालविकास, महाराष्ट्र राज्य, पुणे हे सदर योजनेसाठी नियंत्रण अधिकारी राहतील. तसेच आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना, नवी मुंबई हे सहनियंत्रण अधिकारी राहतील. योजनेची कार्यपद्धती. पहिली पद्धत आहे अर्ज करण्याची प्रक्रिया. पहिली पायरी, योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केलेली आहे. पात्र महिलेस त्या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज करता येत नसेल त्याच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी, ग्रामीण, आदिवासी, ग्रामपंचायत, वार्ड, सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असतील. वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी, ग्रामीण, आदिवासी, सेतू सुविधा केंद्रमध्ये नियुक्त कर्मचाऱ्याद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल. प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोचपावती दिली जाईल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि eKYC करता येईल. यासाठी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र, रेशन कार्ड, स्वतःचे आधार कार्ड. तात्पुरत्या यादीचे प्रकाशन. अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदारांची तात्पुरती यादी पोर्टल किंवा ॲपवर जाहीर केली जाईल. त्याची प्रत अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत, वार्ड स्तरावरील सूचना फलकावर देखील लावण्यात येईल. आक्षेपांची पावती. जाहीर यादीवरील हरकत पोर्टल किंवा ॲपद्वारे प्राप्त केल्या जातील. याशिवाय अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र यांच्यामार्फत बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे लेखी हरकत तक्रार नोंदवता येईल.
लेखी, ऑफलाईन प्राप्त झालेल्या हरकत, तक्रार रजिस्टरमध्ये नोंदवल्या जातील आणि ऑनलाईन अपलोड केल्या जातील. मात्र लाभार्थी यादी जाहीर केल्यापासून च्या दिनांकापासून 5 दिवसापर्यंत सर्व हरकत, तक्रार नोंदवणे आवश्यक आहे. सदर हरकतीचे निराकरण करण्यासाठी संबंधित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली तक्रार निवारण समिती गठीत करण्यात येईल. अंतिम यादीचे प्रकाशन. सदर समितीमार्फत प्राप्त हरकतीचे निराकरण करण्यात येऊन पात्र लाभार्थ्यांची अंतिम यादी तयार केली जाईल. सदर पात्र अपात्र लाभार्थ्याची स्वतंत्र यादी अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत वार्ड स्तरावर, सेतू सुविधा केंद्र तसेच पोर्टल ॲपवर देखील जाहीर केली जाईल. पात्र अंतिम यादीतील महिला मृत झाल्यास सदर महिलेचे नाव लाभार्थी यादीतून वगळण्यात येईल. लाभाच्या रकमेचे वितरण. प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण सक्षम बँक खात्यात जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालयामार्फत रक्कम जमा केली जाईल. योजनेची प्रसिद्धी. सदर योजनेची प्रसिद्धी जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद नोडल अधिकारी तसेच जिल्हा महिला बालविकास अधिकारी यांनी संबंधित जिल्हा माहिती अधिकारी यांच्या समन्वयाने करावी. तसेच गाव पातळीवरील होणाऱ्या ग्रामसभा, महिला सभांमध्ये सदर योजनेबाबत व्यापक प्रसिद्धी देण्यात यावी. सदर योजनेसाठी वेब पोर्टल, मोबाईल ॲप्लिकेशन तयार करण्याची जबाबदारी आयुक्त, महिला व बाल विकास, पुणे यांची राहील. या योजनेतील लाभार्थ्यांची पोर्टलवर नोंदणी होऊन योजना सुरळीत कार्यान्वित राहण्याकरिता तसेच पोर्टलचे संचलन, अर्ज डिजिटाइज्ड पद्धतीने जतन करणे, पोर्टल वेळोवेळी अद्ययावत करणे याकरिता आयुक्त, महिला व बालविकास, पुणे यांच्या स्तरावर कक्ष निर्माण करण्यास व त्यामध्ये विहित पद्धतीने 10 तांत्रिक मनुष्यबळाची नियुक्ती करण्यात येईल. तसेच योजना सुरळीत कार्यान्वित राहण्याकरिता नियंत्रण ठेवण्यासाठी शासन स्तरावर कक्ष निर्माण करून 5 तांत्रिक मनुष्यबळाची नियुक्ती करण्यात येईल. सदर योजनेचे सनियंत्रण व आढावा घेण्याकरिता राज्यस्तरावर समिती गठीत करण्यात येईल. सदर समितीची रचना खालीलप्रमाणे आहे. तर पहा, इथं सदर समितीची रचना दिलेली आहे. व्हिडिओ पॉज करून तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. पुढे पहा, सदर समितीची बैठक 3 महिन्यातून एक वेळेस तसेच आवश्यकतेनुसार आयोजित करण्यात यावी. सदर समितीची कार्यकक्षा खालीलप्रमाणे राहील. सदर योजनेची देखरेख व सनियंत्रण करणे, राज्यातील योजनेचा अंमलबजावणीबाबत आढावा घेणे, सदर योजनेसाठी उपलब्ध तरतूद व खर्च याबाबतचा आढावा घेऊन आवश्यक निधीची मागणी शासनास सादर करणे, सदर योजनेत धोरणात्मक बदल करावयाचा असल्यास त्याबाबतचा प्रस्ताव शासनास सादर करणे.
जिल्हास्तर समिती योजायची आहे, तर जिल्हास्तर समिती कशा पद्धतीची असेल या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर व्हिडिओ पॉज करून याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर सदर समितीची बैठक दरमहा तसेच आवश्यकतेनुसार आयोजित करण्यात यावी. सदर समितीची कार्यकक्षा खालीलप्रमाणे राहील. सदर योजनेची देखरेख व संनियंत्रण करणे, सदर योजनेच्या अंमलबजावणीबाबत नियमित आढावा घेणे, सदर योजनेसाठी उपलब्ध तरतूद खर्च याबाबतचा आढावा घेऊन आवश्यक निधीची मागणी राज्यस्तरीय समितीकडे सादर करणे, कालबद्ध पद्धतीने पात्र लाभार्थीची यादी अंतिम करणे व सदर योजनेपासून कोणताही पात्र लाभार्थी वंचित राहणार नाही याची दक्षता घेणे. राज्यस्तरीय व जिल्हास्तरीय समितीमध्ये तसेच योजनेची अंमलबजावणी सुकर व्हावी यासाठी कार्यपद्धतीमध्ये बदल करण्याचे अधिकार माननीय मंत्री महिला व बालविकास यांना राहतील. तसेच माननीय मंत्री महिला व बालविकास यांच्याकडून सदर योजनेचा आढावा दर 3 महिन्यांनी घेण्यात येईल. सदर योजनेचे मूल्यांकन महात्मा गांधी प्रशिक्षण संस्था पुणे यांच्यामार्फत करण्यात येईल. योजनेच्या अंमलबजावणीसाठी कालमर्यादा: अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात 1 जुलै 2024, अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिवस 15 जुलै 2024, तात्पुरती यादी प्रकाशन 16 जुलै 2024, तात्पुरत्या यादीवरील तक्रार हरकती 16 ते 20 जुलै 2024, तक्रार व हरकतीचे निराकरण करण्याचा कालावधी 21 जुलै ते 30 जुलै 2024, अंतिम यादी प्रकाशन 1 ऑगस्ट 2024, लाभार्थ्यांचे बँकेमध्ये eKYC करणे 10 ऑगस्ट 2024, लाभार्थी निधी हस्तांतरण 14 ऑगस्ट 2024, त्यानंतरच्या महिन्यात देय दिनांक प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेपर्यंत. उपरोक्त कालावधीनंतर या मोहिमेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील. सदर योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता भासल्यास नवीन मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात येतील. सदर योजनेच्या अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांचे सहकार्य घेण्यात येईल. सदर योजनेसाठी स्वतंत्र लेखाशीर्ष उपलब्ध होईपर्यंत या विभागाच्या लेक लाडकी या योजनेसाठी अस्तित्वात असलेल्या लेखाशीर्ष 2235D524मध्ये उपलब्ध करून देण्यात आलेल्या आर्थिक तरतुदीतून खर्च भागवण्यात यावा. सदर शासन निर्णय दिनांक 28 जून 2024 रोजीच्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय तुम्हाला शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीनेचं हे माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही नवीन योजना आज त्या संदर्भातील शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. तर संपूर्ण माहिती ऐका, लक्षात घ्या आणि त्यानुसार जे लाभार्थी आहेत त्यांना मार्गदर्शन करून लवकरात लवकर या योजनेचा लाभ घेण्यास सहकार्य करा. महाराष्ट्र राज्यात निर्गमित झालेला शासन निर्णय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. Thank you.